नेक्स्ट आपण ना या बरण्या बघतोय, तर या मिनी मसाला बरणी किंवा ड्रायफ्रूट बरणी पण आहेत ना सर?
हो, मल्टीपर्पज आहे.
मल्टीपर्पज बरणी आहे. त्यांना हे शिमला मिरचीचे आकार असे याला झाकण आहे. हे बघा, असे मस्त आहेत. तर सर, हे काय प्राइस साधारण यांची?
दोनशे पंचवीस रुपये, सव्वा दोनशे रुपये तीनचा सेट आहे.
तिन्ही तिन्ही. आणि जर समजा कोणाला एकच घ्यायची असेल तर?
ते एकशे ऐंशी रुपयाला पडेल.
एक. ओके, मग तुम्ही तीन पण घेऊ शकता किंवा फक्त एक पण घेऊ शकता तुमच्या चॉईसने. नेक्स्ट ना आपण हा सेट बघतोय, तर हा ऍक्च्युली खास ना रक्षाबंधन दिवाळीसाठी ना हा ट्रे आणि वर बाउल्स आहेत ना सर?
बाऊल आहे. हो, बाऊल सेट.
सेट आहे, म्हणजे ह्याच्या ड्रायफ्रुट्स देऊ शकतो.
हो, ड्रायफ्रूट बॉक्स आहे.
तर तुम्ही तुम्हाला ना फोटो दाखवते ह्याचा कसा गिफ्ट सेट आहे.
गिफ्ट सेट आहे.
हे बघा, असे ड्रायफ्रूट ठेवू शकता आणि वर लीड पण आहे. हे बघा, आणि असं पूर्ण पॅक आहे.
सोळाशे पंच्याहत्तर आहे.
मिल्टनचं आहे.
सोळाशे पंच्याहत्तर एम आर पी आहे. त्याच्यात सोळाशे पंच्याहत्तर
सोळाशे. ओके, आणि लेस किती होतील सर?
लेस होऊन जाईल twenty five percent.
Okay sir, please इस टिफिन के बारे में थोड़ा बताइए.
ये सिग्नल का ग्लास रहेगा, माइक्रोवेव सेव है, ऑफिस वगैरह के लिए चलता है ये.
हाँ, ओके. तो ये देखिए, असं आहे.
थ्री पार्टीशन
हां, पार्टिशन्स केलेत, म्हणजे चपाती भाजी किंवा दोन भाज्या चपाती किंवा सॅलेड भाजी चपाती भात असंही घेऊ शकता. पूर्ण काचेचा आहे आणि मायक्रोवेव्ह मध्ये पण तुम्ही यूज करू शकता. सर, ह्याची प्राइस काय आहे?
triple nine,
Triple nine. किती लेस होतील ह्याच्यात सर?
twenty percent, आठशे रुपयाला पडेल.
आणि हे फुटेल म्हणजे पड पडलं तर फुटेलच?
पडेल तर फुटेल.
फुटेल म्हणजे हा फक्त सांभाळून वापरायचा आहे, पण मायक्रोवेव्ह मध्ये चालणार हा.
लीक प्रूफ आहे.
बघू लीड याची. हे बघा, अशी लीड आहे याची. हे बघा, मस्त आहे.
आपको थोड़ा माल इधर ही रहता है.
सर प्लीज या ह्या ट्रे बद्दल सांगा, हे नक्की काय आहे?
हे बोरोसिलची बेकिंग डिश आहे.
अच्छा, बेकिंग.
हे तुम्हा हां, याच्यात केक करा, कुकीज करा किंवा पनीर चिल्ली ओव्हनमध्ये चालेल ते.
ओके, म्हणजे ओव्हन मध्ये करू शकता. हे बघा, ओव्हन मध्ये करू शकता तुम्ही, बेकिंग करू शकता, कुकिंग करू शकता.
बेकिंग क्विक केक बनवू शकतात, पिझ्झा वगैरे सर्व होणार त्याच्यामध्ये.
अच्छा, ओके, पिझ्झा वगैरे सगळं.
हां,
खूप सुंदर कन्सेप्ट आहे. सर, हे कितीला आहे?
हे seven fifty one fifty five M R P आहे.
हां, seven fifty five M R P आहे.
हां,
ओके, आणि नेक्स्ट ना आपण हा बाउल बघतोय, तर हा पूर्ण काचेचा आहे. सर, हा दाखवाल जरा?
हे मी हे मिक्सिंग बाउल आहे मॅडम. हे एअरसाठी आहे, एअर वगैरे काढायला.
मिक्सिंग बाउल. ओके, म्हणजे हे जेवण गरम ठेवण्यासाठी ह्याच्यामध्ये.
ठीक आहे. हे मायक्रोमध्ये चालेल आणि लीड काढून ठेवायचा.
ओके, मायक्रोवेव्ह मध्ये यूज करू तेव्हा.
जेव्हा आपण ते काहीतरी यूज करतात ना, तर लीड काढून ठेवायची.
अच्छा, तर ह्याच्यामध्ये काय काय आपण बनवू शकतो?
मल्टीपर्पज आहे. दूध करा, डाळ, अंडी, बटाटे किंवा डाळ शिजवायची, सर्व होईल.
काही. ओके, म्हणजे बॉईल, बेकिंग सगळं होणार.
हां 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 मिक्सिंग बाउल आहे, त्याच्यात मिक्स करून तुम्ही त्याच्यात बनवू शकता.
ओके ओके, खूप सुंदर कन्सेप्ट आहे.
पाचशे तीस एम आर पी आहे.
एम आर पी याची. ओके, हे बघा, अशी लीड आहे त्याला आणि एअरसाठी पण त्यांनी दिलेले आहे. हे बघा, असं खूप सुंदर कन्सेप्ट आहे. सर्वील पडते ते सगळे बॉक्स आणि येईल सगळं अंगावर.
तर आपण ना बरण्यांचा सेट बघतोय, तर सर या सेटबद्दल थोडं सांगा.
हे बिस्किट ठेवा किंवा ड्रायफ्रूट ठेवा, कुकीज वगैरे ठेवा.
कुकीज.
हे मल्टीपर्पज आहे आणि हे टू पीसचा सेट आहे.
हम्म. ओके.
Six twenty five M R P याची.
हां.
त्याच्यात लेस होऊन जाईल. आणि रॉक्स कंपनीचे आहे, ब्रँडेड वस्तू आहे.
ओके, सिक्स ट्वेंटी फाय आणि काचेची लीड आहे पूर्ण, एअर टाईट आहे सर.
काय एअर टाईट कंटेनर आहे.
आणि दोघांच्या सेटची प्राइस बोलले तुम्ही? दोन्हींची प्राइस बोलले का एकच?
सिक्स सिक्स ट्वेंटी फाय दोघांचे.
दोघांचे दोघांचे. टिंगला आपण हा सेट बघतोय, तर सर प्लीज या सेटबद्दल थोडं सांगा ना.
हे आईस्क्रीम सेट आहे.
हां.
म्हणजे याच्यात कसं आहे, स्वीट वगैरे देऊ शकतात.
म्हणजे कोणताही स्वीट, आईस्क्रीम नाही दिलं तरी गुलाबजाम किंवा काही मल्टीपर्पज.
मल मल्टीपर्पज आहे, मल्टीपर्पज आहे. याची एम आर पी आहे चौतीसशे रुपये.
अच्छा अच्छा.
याच्यावर ट्वेंटी पर्सेंट लेस होऊन जाईल.
तर एम आर पी याची चौतीसशे आहे आणि ट्वेंटी पर्सेंट लेस होऊन जाईल. तर ह्याच्यासोबत आपल्याला ना स्पून पण आहेत. तर सर हे स्पून दाखवा ना जरा मला. तर हे काय आहे? हे पूर्ण काचेचं?
हे पोर्सलिन आहे पूर्ण.
अच्छा, काय असतं ते?
हे इम्पोर्टेड असतात सर्व, ग्लास असतात.
इम्पोर्टेड.
हां,
अच्छा, काय म्हटले सर तुम्ही याला?
पोर्सलिन.
प्रोसलिन. तर हे प्रोसलिनचे आहेत. हे बघा, आणि हे बघा किती सुंदर. सर याच्यात कलर वगैरे अवेलेबल होऊन जातील का?
हां, कलर भेटेल, भरपूर कलर आहे.
किती कलर व्हरायटी मिळेल तरी?
सहा कलर येतात त्याच्यामध्ये.
सहा कलर.
डिझाईन येतात, कलर एकच येणार.
अच्छा, डिझाईन्स येणार आणि कलर एकच येणार, डिझाईन्स वेगवेगळे अवेलेबल होतील. तर आता आपण नेक्स्ट सेट बघतोय, तर सर प्लीज या सेटबद्दल थोडं सांगा ना.
हे सूप सेट आहे.
अच्छा, एक दाखवाल काढून?
याच्यात हे सहा बाउल येणार आणि सहा स्पून येणार याच्यामध्ये.
हां. अच्छा, सहा बाऊल येणार. हे बघा, सूप किंवा स्वीटसाठी पण यूज करू शकतो सर?
आणि सहा स्पून येणार. नाही, नुसतं सूप सेट आहे.
फक्त सूपसाठीच. तर हे बघा, सूप बाऊल आहे आणि ह्याच्यामध्ये ना स्पून पण येणार. तर सर हे कुठलं वाला आहे?
पोर्सलिन सेम आहे.
प्रोसलिन.
हो,
म्हणजे हे काय काय फरक आहे नॉर्मल काच आणि प्रोसलिन मध्ये?
नॉर्मल तर ते ऑफरवर येतात, ते पोर्सलिन इम्पोर्टेड येतात.
इम्पोर्टेड. आणि समजा हे पडलं वगैरे तर फुटणार ना?
पडला तर फुटणार ते. हो.
पण प्रोसलिन म्हणजे इम्पोर्टेड आहे.
याची एम आर पी एकवीसशे रुपये, twenty one hundred.
Twenty one hundred. आणि लेस किती होईल तरी?
ट्वेंटी पर्सेंट लेस होऊन जाईल.
ट्वेंटी पर्सेंट लेस होईल. आणि सर ह्याची काचेच्या भांड्यांची वॉरंटी वगैरे नाही घेऊ शकत ना?
काय त्याच्यामध्ये वॉरंटी येते.
बरोबर. तर आता नेक्स्ट आपण ना कपांचा सेट बघतोय. ऍक्च्युली ना हा कप प्लस मग टाईपच आहे. हे बघा. तर सर हा कुठला आहे?
हे सर्व इम्पोर्टेड रॉयल रॉयल विल्सन कंपनीचे.
इम्पोर्टेड. अच्छा, रॉयल विल्सन.
पंधराशे ऐंशी एम आर पी आहे.
हा,
त्याच्यात वीस टक्के डिस्काउंट आहे आणि रक्षाबंधनचा पण एक्स्ट्रा ऑफर आहे.
रक्षाबंधनसाठी. अच्छा, हा. तर हे बघा असा आहे हा. तर ह्याच्यामध्ये सहा येणार. तसं याचा ब्रँड कुठला बोलले तुम्ही?
रॉयल विल्सन.
हे बघा, सर सर तुम्ही दाखवा ते. तर हे बघा, असा हा कप आहे आणि मागे बघू शकता तुम्ही, हे बघा. तर सर हा किती बोलले तुम्ही? रक्षाबंधनची ऑफर काय बोलले?
ते फाय पर्सेंट एक्स्ट्रा लेस येणार, twenty twenty five percent
म्हणजे twenty five percent. Okay. तर आता हा आपण कपांचा सेट बघितला ना, तसाच हा पण म्हणजे भरपूर युनिक वाटतोय मला. ह्याचा कलर बघू शकता तुम्ही.
Colour सहा कलर आहे त्याच्यामध्ये, भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये.
कुठले कुठले तरी कलर येतील सर? तर हे बघा, असे ना थोडे ब्रॉड आहेत आणि छान. हे पण इम्पोर्टेडच आहेत ना सर?
सर्व
हे बघा असे आहेत. तर हे गिफ्टसाठी पण होईल, रक्षाबंधनला गिफ्ट देण्यासाठी पण होईल, किंवा अदरवाईज असेच तुम्ही कोणाला गिफ्ट पण देऊ शकता किंवा तुम्ही पर्सनल यूज पण करू शकता. सर ह्याची प्राइस काय बोलले तुम्ही?
ते तेवीसशे रुपये एम आर पी आहे,
आणि लेस किती होणार? Twenty percent discount.
twenty percent five percent Rakshabandhan five percent extra आहे.
आणि आणि Rakshabandhan special? वा, हा बघा सेम हा जो आपण बघतोय ना त्याच्यामध्ये हा कलर बघा, खूप सुंदर कलर आहे.
एक्स्ट्रा करून दिलं आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा, असे ब्राईट कलर पण घेऊ शकतात, असे रॉयल कलर पण घेऊ शकतात आणि असे सिम्पल सोबर कलर पण आहेत. तर हे बघा, हा ब्रँड आहे आणि तुम्ही हा खास करून यांच्यासाठी गिफ्टसाठी नेऊ शकता. तर हा आणखी एक आहे, तर हा बघूया. पण सर मला असं विचारायचं होतं की जर समजा खूप असं बल्कमध्ये समजा घेतलं हे भांडी,
त्याच्या त्याच्या क्वांटिटीचा एक्स्ट्रा रेट आहे, ते अजून फायनल नाही केला आहे, पण त्याच्या एक्स्ट्रा येणार.
अच्छा एक्स्ट्रा येणार.
हो,
आणि सर ह्या कपांबद्दल थोडं सांगा ना,
एकशे ऐंशी.
ह्या कपांबद्दल थोडं सांगा ना.
हे सेम आहे, ह्याच्यामध्ये कलर येते
तर मी थांबा दोन सेकंड, तुम्हाला मी कलर दाखवून घेते. हा कलर आहे, हा कलर आहे, हा कलर आहे आणि हा कलर आहे, केशरी कलर आहे.
केसरी, सहा कलर आहे त्याचे,
असे सहा कलर्स आहेत. तर खूप सुंदर.
ग्रीन पॅरेट कलर पण आहे.
अच्छा, ग्रीन आणि पॅरेट कलर पण येणार. तो खूप सुंदर आहे. हा मी तुम्हाला एक दाखवते. हा ना सिम्पल आणि सोबर, हे बघा, आणि व्यवस्थित आहेत, मजबूत आहेत आणि गोल्डन हँडल आहेत. ते तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा, हे जे कपांचा सेट आहे ना, ह्याच्यासोबत सॉसरचा पण सेट येतोय. तर सर ह्या सॉसरची किती सॉसर आहे त्याच्यामध्ये?
सहा प्लेट आणि सहा कप येणार.
अच्छा,
चार हजार दोनशे त्याची एम आर पी आहे.
पुऱ्या ह्यांची सहा सेटची.
हो, सहाशे.
आणि हे समजा जर कोणाला असं सिंगल वगैरे घ्यायचं असेल तर असं मिळेल का?
सिंगल म्हणजे ते कप मग येणार नुसतं.
फक्त मग येणार.
हो, कलर सेम भेटेल.
अच्छा, कलर सेम मिळेल. तर ह्याच्यावर पण sir twenty five percent twenty percent less होणार ना?
हो, हां.
तर हे बघा, केशरी कलर आहे, खूप सुंदर कलर्स आहेत, एकदम अमेझिंग.
हा बरे.
हे बघा. तर सर आता एवढी सगळी भांडी बघितल्यानंतर समजा इथे कोणाला यायचं असेल भांडी घ्यायला तर इथला प्रॉपर ऍड्रेस सांगा आणि टायमिंग सांगा.
हां, हे टायमिंग जे आहे ते दहा ते नऊपर्यंत आहे आणि ॲड्रेस आहे ते प्रभात किचन, बाजारपेठ, अ, कल्याणमध्ये, वेस्टमध्ये, वेस्ट वेस्ट हां, अत अत्रे नाट्यगृहाचा पुढे.
हा, कल्याणमध्ये, ईस्ट की वेस्ट? वेस्टमध्ये प्रभात किचन. आणि आणि टायमिंग कुठल्या दिवशी बंद असतं आपलं शॉप?
मंगळवारी बंद राहते.
अच्छा, आणि इथला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
हां, मिळेल ना.
सांगा ना.
Nine two two zero five eight double zero double zero.
हां हां, Okay, mister Nikhil.
Mission.
हम्म.